तर मित्रांनो, तुम्ही म्हणशान हे छोटं पोरगं कोण आहे आणि त्याला डायरेक्ट कापूस वेचायला लावलेलं आहे. तर मित्रांनो, त्यानं कामच असं केलं की त्याला डायरेक्ट कापूस वेचायला लावलं बुवा. आणि त्यानं काय काम केलेलं आहे तुम्हाला सगळं काही सांगतो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे रोहन लोखंडे आणि स्वागत तुमचं आपल्या मिनी व्लॉगमध्ये. सकाळी उठलं बरं का, सकाळी सकाळी उठलं तर बघतो काय हे पोरं पहा बरं का, हे पोरं माझ्या मामाचे आणि ते कसे झोपलेले ते बघा. दिवसभर भांडणं करते बरं का, पण संध्याकाळी असं झोपते का डायरेक्ट विषय नाही. हा त्याच्या अंगावर झोपतो तो याच्या अंगावर बरं का, कधी कधी ते बॅगेला चावळून धरतो तर कधी हा पाय वगैरे करून झोपतो. अरे बाप, विषयच नाही बरं का. लहानपणीचं जीवन एकदम भारीच राहतं. सकाळी ना लवकर उठायचं टेन्शन ना सकाळी काम करायचं टेन्शन, एकदम निवांत झोपायचं फक्त. आणि मित्रांनो, गावामध्ये आलतो बरं का, पेट्रोल वगैरे टाकायला जात होतो. रस्त्याने आपले मित्र भेटले बरं का, सुदर्शन भाऊ आणि पवन भाऊ बरं का. त्यांना व्हिडिओमध्ये मस्तपैकी घेऊन घेतलं. त्यांना म्हणलं हाय वगैरे करून घ्या म्हणलं आपल्या पब्लिकला. रस्त्यामध्ये या दोघांची भेट झाली बरं का, त्यांना भेटलो वगैरे, पेट्रोल वगैरे टाकलं मस्तपैकी, घरी आलो भाऊ. आपल्याला आज ना मक्काला खत टाकत होतो भाऊ. मक्काला खत टाकत राहिलं बाजूला, मम्मी नाही ना दुसरंच काम लावून दिलं भाऊ. पाऊस बंद झालता ना, आपला कापूस फुटलेला होता भाऊ. मम्मी म्हणे चाल म्हणे आज कापूस वगैरे वेचून घेऊ म्हणे. तर मित्रांनो, मी तुम्हाला म्हणलं होतं सुरुवातीला हे लहान पोरगं कोण आहे आणि ते कापूस कावर येत आहे. तर मित्रांनो, त्याच्या थोडं पुढे आले, मी तुम्हाला म्हणलं होतं हे पोरं माझ्या मामाचे आहे. तर मित्रांनो, हे पोरं माझ्या मामाचे आहे बरं का. तर विषय असा झालता भाऊ, सकाळी उठले आणि त्यांनी इतकं खतरनाक भांडण केलं भाऊ, त्याच्यामुळे मम्मी नाही डायरेक्ट त्यांना कापूस वेचायलाच लावलं भाऊ. तर मित्रांनो, हे लहान पोरगं माझ्या मामाच्या बरं का, लई दिवसापूर्वी याचा एक व्हिडिओ बनवला होता. ते मला मारण्यासाठी ना डायरेक्ट ढेकळामध्ये पळवलं होतं बरं का. विषय असा होता भाऊ, त्याचा व्हिडिओ जर काढला ना ते इतकं लाजायचं भाऊ, त्याच्यामुळे ते मला मारण्यासाठी ना डायरेक्ट ढेकळामध्ये पळवलं होतं. आता पण तसाच विषय होता बरं का, व्हिडिओ जर चालू केला ना तो डायरेक्ट लाजायचा भाऊ. सकाळपासून व्हिडिओ काढायचा चालूच होता बरं का, तो नुसता लाजायचा लाजायचा. पण मम्मीने त्याला सांगितलं भाऊ, एकदाच त्या व्हिडिओमध्ये हाय वगैरे करून दे बरं का, लाजू नको. त्यानं डायरेक्ट हाय वगैरे केला बरं का, आणि लाजा पण नाही ना. आता जर त्याचे व्हिडिओ वगैरे काढले ना तो काही लाजत नाही, डायरेक्ट म्हणजे बिनधास्तमध्ये हाय वगैरे कर. पण पहिले मी काय करतो माहिती का, व्हिडिओ चालू करायचा आणि त्याला डायरेक्ट चिडवायचो. पण आता तसं काही नाही बरं का, तो डायरेक्ट लाजत नाही वगैरे काही नाही, डायरेक्ट हाय वगैरे करतो आता. तर मित्रांनो, तुमच्या घरी पण असे नमुने आहे का ते मला कमेंटमध्ये सांगा बरं का. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, फॉलो काय जे असेल ते करून घ्या. मी तुम्हाला भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय मित्रांनो.